नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे योग दिन उत्साहात साजरा. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाचे निमित्ताने जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालय मैदान येथे योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक आश्रित कांबळे यांची विशेष उपस्थिती योगासने करण्यात आली. यावेळी योग प्रशिक्षक श्री चंद्रशेखर वसईकर यांच्या मार्गदर्शनाखाली ताडासन, भुजंगासन, त्रिकोणासन, अनुलोम विलोम, कपालभाती यासारखी योगासने व प्राणायामाचे सादरीकरण करण्यात आले. सदर योग दिनाच्या कार्यक्रमात बोलताना प्रभारी पोलीस अधीक्षक श्री आश्रित कांबळे यांनी उपस्थितांना योग दिनाचे महत्त्व पटवून देत पोलीस दलातील सेवा ही तणावपूर्ण व शारीरिकदृष्ट्या कठीण असते. अशा परिस्थितीत नियमितपणे योगासने व प्राणायाम केल्याने शरीर व मन निरोगी ठेवण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन आहे व याचा सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दररोज सराव करावा, असे यावेळी आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात प्रभारी पोलीस अधीक्षक श्री आश्रित कांबळे, जिल्हा शल्य चिकित्सक श्री विजय सोनवणे, निवासी वैद्यकीय अधिकारी तसेच वाचक पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस कल्याण पोलीस निरीक्षक श्री विवेक पाटील, राखीव पोलीस निरीक्षक श्री राजेश पांडे व इतर पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच जिल्हा रुग्णालय स्टाफ असे एकूण दोनशे सहा लोक उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.